नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला, आपले आता जाली लावून झाले सर्व मिक्स माशांची. चला, इकडनं आता जाला खेचायला चालू करूया. चला पाहूया आपल्याला जालीला कोणकोणते आज मासे भेटणार आहेत. आज नक्की मासे आपल्याला भरपूर आले पाहिजे अशी अपेक्षा आहे. चला मित्रांनो, पाहूया पूर्ण व्हिडिओमध्ये आज आपल्याला किती मासे भेटणार आहेत. चला मित्रांनो, पुढे जाऊया. जिवंत मुशी मासे. बघा, जिवंत जिवंत मुशी बघा. आज जालीवर लागले आहेत मुशी मासे आणि काटी मासे, मिक्स मासे, पाला मासा आहे बघा, जिवंत मुशी. चला मित्रांनो, आज भरपूर मासले आले पाहिजे आपल्या जालीवर. एके जाग्यावर चार ते पाच मुशी आले आहेत, जिवंत मुशी. आज मासेमारीचा चांगला दिवस होणार आहे, पाहू शकता आपण. बघा, मला पहिला झेंडा आलेला आहे, जाली खेचायला चालू आहे. तर आता आपण बघूया पहिल्या झेंड्याला किती मासे आले ती. बघा, दाखवते आज पहिल्या झेंड्यामध्ये किती मासे आले. बघा, आपल्याला मुशी मासे, पाला मासे आणि दाताल मासे भेटले मित्रांनो. बघा, जिवंत जिवंत सर्व मासे आहेत, मुशी मासे पाहू शकता आपण. अजून तरी आठ झेंडे उचलायचे आहेत. बघूया आपल्याला किती आज मासे भेटणार. संपूर्ण झाले की तुम्हाला. अजून तरी मासे चालू आहेत. हा बघ, फला मासा आलेला आहे. आता आपल्याला एक फला मासा आलेला आहे, मोठा फला आहे. हे बघा, दोन मासे भेटलेले आहेत. पाहू शकता आपण आता सर्व मुशी मासे, मिक्स मासे आले, ते पॅकिंग चालू आहेत. हे बघा, या बाजूला अजून जाली घेत आहेत आणि या बाजूला आपल्या सर्व मासे, मिक्स मासे टबामध्ये भरलेले आहेत. पाहू शकता आपण, पापलेट मासा दाखवतो. हे बघा, पापलेट मासा देखील आपल्याला आलेला आहे. मोठा पापलेट आहेत आणि रावस, रावस दाखवतो, रावस, रावस, रावस. हे बघा, रावस मासा, अर्धा ते 1 किलोचा रावस मासा आहे.
या बाजूला बर्फा फोडण्याचं काम चालू आहे. आज आपल्याला मुसी मासे आले आहेत, 5 ते 6 टप पाहू शकता. दोन टपामध्ये भरलेले आहेत, अजून तरी भरायचे बाकी आहेत. रावस मासे आणि पापलेट मासे देखील आलेले आहेत. बघूया आपल्याला आज किती मासले येणार आहेत. अजून तरी जाला उचलायचे आहेत, 50 ते 60 जाला अजून उचलायचे बाकी आहेत मित्रांनो. पाहू शकता तरी आपल्याला मासले चालूच आहेत. चला इकडनं बर्फा फोडायचं काम चालू आहे, अजून तरी जाला खेचत आहेत. चला मासली बघूया आपल्याला. हे बघा खाण्यामध्ये टाकलेले आहेत पॅकिंगसाठी. काट्या आणि बागडा मासा आहे, मुशी सर्व मिक्स मासे आहेत. चला पुढे जाऊया, आपल्याला दाखवते पापलेट मासे. बघा पापलेट मासे आले आहेत. हे बघा मित्रांनो, आपल्याला पापलेट मासे, काटी मासे आणि मुशी मासे लागलेले आहेत जालीवर. पाहू शकता आपली फॅमिली जाले घेत आहेत. हे बघा मोठा पापलेट आहे. बघूया आज किती आपल्याला मासे भेटणार आहेत. हे बघा मित्रांनो, लाईक करा, चॅनलला आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. बघा आपले मासे चालू जालीवर. जालीवर काटी मासे, पाळा मासा, मुशी मासे, पापलेट मासे असे बरेच मासे सर्व मिक्स मासे आलेले आहेत. बघा आपल्याला पापलेट देखील आलेले आहेत जालीवर, पाहू शकता. हे बघा पापलेट मासा, दोन आले पापलेट मासे. चला मित्रांनो, संध्याकाळचा नजारा बघा खूप छान आहे. आणि इकडने आपल्या अजून जाला खेचत आहेत, पाहू शकता. या बाजूला आपले मासली बघा, काटी मासली आलेले, पापलेट मासा पण आहे. आपण जरा पुढे जाऊया मित्रांनो. हे बघा दादा, आतकरे नकुल दादा. बघा अजून तरी जाले घेत आहेत आणि आपण आता घरचा रस्ता जाणार आहेत. पाहू शकता. आणि या बाजूला आपले दोन टप अजून काटी मासे, मुशी मासे हे बघा भरलेलेच आहेत. जिवंत काठी आहे आपली, दाखवतो मित्रांनो. बघा जिवंत काटी मासे. आणि या बाजूला पापलेट मासे, हे बघा पापलेट आणि रावस. मित्रांनो कोणाला आवडतो रावस नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा संध्याकाळचा नजारा बघा आपल्या समुद्रातला. आपल्या समुद्रात बोटी देखील लांब लांब दिसत आहेत आपल्याला. बघा बरेच लांब बोटी आपल्या आहेत आणि इकडनं अजून जाला खेचत आहेत.
मित्रांनो, नक्की लाईक करा चॅनलला. आपले समोर बघा झेंडा आलेला आहे आणि स्टार बघा आपले चमकत आहेत, व्हाईट कलरचा स्टार आहेत, समोर झेंडा आहेत, पाहू शकता आपण. मस्त दृश्य, संध्याकाळचा नजारा बघा खूप छान आहेत. आज हवामान देखील खूप कमी आहे, वारा देखील कमी आहे. पाहूया आपल्याला किती मासे भेटणार. असे रावस मासे तर आपल्याला भरपूर भेटले पाहिजेत, बघूया. चला मित्रांनो, धन्यवाद. पाहिला मित्रांनो, आपल्याला मुसी मासे, मोठी मुसी मासे भेटलेले आहेत, रावस मासे भेटलेले आहेत, असे भरपूर मासे भेटले आहेत. आणि पॉपलेट, हे बघा पॉपलेट देखील आपल्याला भेटलेले आहे भरपूर. त्यामुळे आपल्याला काठी मासे पण भेटलेले आहेत, काठी मासे, बांगडा मासा, हे बघा काठी मासा. तर मित्रांनो, तुम्हाला छान छान आज माशांची व्हिडिओ दाखवली मित्रांनो. आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अजून तरी आपले जाळं खेचायचे आहेत. पाहूया आपल्याला 9 ते 10 टप मासे आपल्याला आलेले आहेत. काठी, मुशी आणि पापलेट मासे, रावस मासे, अरे सर्व मिक्स मासे, सर्व मिक्स मासे आपल्याला भेटलेले आहेत. चला मित्रांनो, नक्की लाईक करा आवडला असेल तर. धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.